दोन अत्याधुनिक सुविधांनी सज्ज अशा पंचवीस सीटर बसेस पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते ग्रामीण पोलीस दलाला देण्यात आल्या.
पोलीस महासंचालकांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर ग्रामीण पोलीस घटकास अत्याधुनिक सुविधांनी युक्त अशा पंचवीस सीटर आयशर कंपनीच्या वीस सत्तर ई एस आर एल या मॉडेलच्या दोन नवीन बसेस प्राप्त झाल्या आहेत. या बसेस पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते अनावरण करून सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या परिवहन विभागात विधिवत पद्धतीनं समाविष्ट करण्यात आल्या. या बसगाड्यांच्या समावेशामुळं सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या कार्यक्षमता आणि गतिमानतेत मोठी भर पडणार आहे. सोलापूर ग्रामीण हा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीनं मोठा असल्यानं लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी, महत्त्वाच्या बंदोबस्तासाठी, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या काळात तसंच आरोपी पार्टीला पोलीस पथकासोबत सुरक्षितरित्या हलवण्यासाठी या बसेस उपयुक्त ठरणार आहेत. मोठ्या संख्येनं अधिकारी आणि अंमलदार यांना कमी वेळेत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचणं आता अधिक सुलभ होईल. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाकडं अशा आधुनिक प्रवास सुविधांच्या समावेशामुळं विविध आपत्कालीन परिस्थितीत तातडीनं प्रतिसाद देणं अधिक वेगवान आणि परिणामकारक होणार आहे. ग्रामीण भागातील लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ही सुविधा महत्त्वाची ठरणार आहे. यावेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपाधीक्षक मुख्यालय शिरीष हुंबे, मोटार परिवहन विभागाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, बिनतारी संदेशचे पोलीस निरीक्षक व्यंकटेश पालाकृती, जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे, नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे यांच्यासह इतर अधिकारी आणि अंमलदार उपस्थित होते.